नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे आरक्षणात आरक्षण, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल की मी असं का म्हणतोय की आरक्षणात आरक्षण आणि त्याला पुन्हा क्वेश्चन मार्क का देतोय. तर मित्रांनो, ही जी आहे या म्हणण्याला काही आधार आहे आणि तो आधार जो असा आहे की सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय आणि मग त्यांनी जे काही हे म्हटलंय हे खरंच बरोबर आहे की नाही, तुम्हाला हे पटतंय की पटत नाही, म्हणून मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि त्यावर माझं जे मत मी मांडतोय ते जर योग्य असेल तर तुम्हाला त्या कमेंट्स बॉक्समध्ये ते लिहायचंय, तुमचं मतही व्यक्त करायचंय. तर चला मित्रांनो, बघूया नेमकं आरक्षणात आरक्षण म्हणजे काय आहे. तर मित्रांनो, गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे आपल्या भारत देशाचं सुप्रीम न्यायालय किंवा ज्याला सुप्रीम कोर्ट म्हणतो, दिल्ली येथे असलेलं, या दिल्ली येथील न्यायालयाने म्हणजेच सात न्यायाधीशाच्या खंडपीठाने एक निकाल दिला आणि तो निकालही सहा विरुद्ध एक असा दिला. आणि तो निकाल असा होता, अनुसूचित जातीमधील उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना आहे, तो घटनात्मक आहे आणि तो त्यांनी वापरला पाहिजे, परंतु उपवर्गीकरण करत असताना मनमानी का मनमानी करून कर, करता येणार नाही, तर त्यासाठी ठोस पुरावे किंवा ठोस माहिती हवी आहे, असं त्यामध्ये त्यांनी म्हटलंय. आणि मित्रांनो, मग तुम्ही असं म्हणाल की हा निकाल येण्याचं काही कारण आहे? आणि जे न्यायाधीश आहेत, या भारत देशाचे जे न्यायाधीश आहेत, सर न्यायाधीश धनंजय चंद्रचूड साहेब आणि त्याच्याबरोबर जे काही सहा न्यायाधीश आहेत यांच्या या खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे. त्यामध्ये न्यायाधीश जर बघितले तर भूषण गवई आहेत, बेला त्रिवेदी आहेत, त्यानंतर पंकज नाथ आहेत, पंकज मिश्रा आहेत, शश सतीश मिश्रा आहेत. ही जी काही मंडळी आहेत सर्व, या मंडळींनी हा निकाल दिलाय. आणि मित्रांनो, त्यामध्ये एक जो निकाल आहे म्हणजे एक जी व्यक्ती आहे की जी या गोष्टीला नाही म्हणते, त्या आहेत न्यायमूर्ती बेला त्रिवेदी. त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे काही निकाल दिलाय अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरणाचा, हा योग्य नाही. ते असं का म्हणतायत? त्यांचं मत आहे की जी भारतीय राज्यघटना आहे त्याचं कलम तीनशे एक्केचाळीस जे आहे ते असं सांगते की ही जी काही यादी त्याला जोडलेली आहे त्या यादीनुसार त्यामध्ये छेडछाड करता येणार नाही, त्याचा अधिकार राज्यांना नाही, अन्यथा काम घटनाबाह्य ठरू शकतं.
ठीक आहे. त्यानंतर दुसरे जे काही न्यायाधीश आहेत ते न्यायाधीश आहेत भूषण गवई, हे असं म्हणतायत की जशी ओबीसी मध्ये क्रिमिलेयरची योजना आहे तशी एस सी आणि एस टी मध्ये क्रिमिलेयर पद्धती आणली पाहिजे. आणि त्यासाठी ते काय सांगतायत क्रिमिलेयरसाठी की जे एस सी एस टीचा फायदा घेत आहेत आरक्षणाचा, ज्या लोकांनी घेतलाय त्यांनी आता बाजूला झालं पाहिजे, म्हणजे त्यांची प्रगती झाली आहे असं या भूषण गवईंचं मत आहे. आणि ज्या लोकांची झाली नाहीये त्यासाठी शासनाने काही नियमावली लागू केली पाहिजे आणि त्याचा फायदा जी मागासामध्ये मागास राहिले त्यांना झाला पाहिजे असं भूषण गवईंचं मत आहे. मित्रांनो, हे जर बघितलं तर पुढं पुन्हा असंही म्हटलं जातंय की दोन हजार चार साली हेच जे काही सर्वोच्च न्यायालय आहे या सर्वोच्च न्यायालयाने एक जी केस होती ए व्ही चिन्नय्या विरुद्ध आंध्र प्रदेश, या केसमध्ये असा निकाल दिला होता की अनुसूचित जाती जमाती या एक संघ आहे आणि त्यामुळं त्यांचं वर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना नाही आणि ते वर्गीकरण हे घटनाबाह्य आहे. आणि मग आता हाच निकाल म्हणजे दोन हजार चार साली सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तो आत्ता दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने रदबदल ठरवलाय की अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरण करता येणार नाही हे राज्यांना, त्यांचा अधिकारच नाही, ते घटनाबाह्य होईल हे असं म्हटलेलं हे न्यायालय आत्ता काय म्हणतंय तर अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये मतभेद आहेत आणि त्या मतभेदामुळं हे लोक प्रगती करू शकत नाहीत आणि ती जर प्रगती करायची असेल तर ह्या अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरण केलं पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी असं वाटतंय की सर्वोच्च न्यायालयाने एखादा निकाल दिला तर तो निकाल हा नियम बनतो, तो निकाल हा कायदा बनतो आणि तो सगळी राज्य असतात ती फॉलो करतायत. त्यामुळं आत्ता जो काय हा निकाल दिलाय दोन हजार चारचा रद्द केलाय आणि पुन्हा हा निकाल दिलाय, हे मात्र कोडच आहे की सुप्रीम कोर्ट जर असं करणार असेल की आज दिलेला निकाल उद्या जर बदलणार असेल तर मग सुप्रीम कोर्टाच्या कार्यपद्धतीवर किंवा सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस जो निकाल दिला होता तो कशाच्या बेसिसवर दिला होता आणि आज जे देत आहे तो कशाच्या बेसिसवर दिला होता, अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. आणि मग बघूया मित्रांनो, ही जी काही आरक्षण आहे, आरक्षण म्हणजे काय तर सोयी सवलती.
साधा साधा अर्थ आहे, आरक्षण म्हणजे सोयी आणि सवलती. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी कॅटेगरीमध्ये जे काही एकोणसाठ जाती टाकल्या त्या जातींना बाबासाहेबांनी विचारलेलं नाहीये, कारण ह्या एकोणसाठ जाती ज्या आहेत त्या शैक्षणिक मागास होत्या, सामाजिक मागास होत्या, म्हणून त्यांनी एकोणसाठ जाती उचलल्या आणि घटनेला एकोणसाठ जातीची यादी लावलेली. आणि त्यामुळे त्या बेला त्रिवेदी सांगतायत की त्यामध्ये छेडछाड करणं हे घटनाबाह्य कृत्य होऊ शकतं आणि तो राज्यांना अधिकार नाही, हे त्यांचं मत आहे. परंतु हे बाकीच्या न्यायाधीशांनी हे वेगवेगळी मतं मांडलेली आहेत. म्हणजे सरन्यायाधीश जे धनंजय चंद्रचूड आहेत आणि त्यांच्याबरोबर जे काही चार दुसरे न्यायाधीश आहेत यांनी एकत्र निकाल तयार केलाय आणि त्यामध्ये त्यांचं असं मत आहे की तो राज्यांच्या म्हणजे काही अनुसूचित जातीमधले जे काही लोक आहेत यांच्यात अंतर्गत भेद आहेत आणि ते प्रगती करू शकत नाहीत, त्यामुळं आता राज्यांना अनुसूचित जातीमध्ये जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार आहे आणि तो घटनात्मक अधिकार आहे, हे त्यांच्या निकालात त्यांनी असं म्हटले. आता मित्रांनो, हे जर सर्व बघितलं तर आरक्षण मी तुम्हाला सांगितलंच काय आहे, एवढंच काय तर आरक्षण जे आहे हे भारतामध्ये आपल्याकडे जर बघितलं तर एस सी कॅटेगरीला पंधरा टक्के आहे, एस टीला सात पॉईंट पाच टक्के आहे. एकोणीसशे ऐंशीला जे मंडल कमिशननी निकाल दिला किंवा रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. म्हणजे व्ही पी सिंगच्या काळामध्ये जे आरक्षण मिळालं ब्याण्णवला ते आरक्षण सत्तावीस टक्के आहे. ते कसं, तर आपल्या देशामध्ये जातीची संख्या जर बघितली तर साडेसहा हजार जाती आहेत आणि ओबीसींची जे जातींची तर ती जवळजवळ तीन हजार सातशे त्रेचाळीस आणि त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते बावन्न टक्क्यापर्यंत जातं. मग त्यांना बावन्न टक्केच मिळायला पाहिजे होतं आरक्षण, कारण इकडे कांशीराम जे आहेत हे असं म्हणत होते, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. म्हणजे आरक्षण जे आहे हे तुम्हाला शिक्षणामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल हे तुमच्या संख्येवर अवलंबून आहे असं काशीरामांचं म्हणणं आहे. पण इथे जर आरक्षण बघितलं तर बावन्न टक्के ओबीसीला किती दिले, सत्तावीस टक्के आरक्षण दिले. आणि मित्रांनो ते कसं, तर इंदिरा सहानींनी त्याच वेळेस पिटिशन दाखल केली होती आणि ती पिटिशन दाखल केल्यानंतर आरक्षणाची मर्यादा ही पन्नासच्या वर जाणार नाही याची काळजी घेतली, म्हणून बावन्न टक्के ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिले. आणि हे आरक्षण जर बघितलं तर आरक्षण हे त्या लोकांना किंवा ज्या लोकांना मिळाले त्या लोकांची गरिबी हटाव किंवा ते गरीब आहेत म्हणून आरक्षण दिलेलं नाही, तर ती मंडळी हजारो वर्षापासून शिक्षणामागास आहेत किंवा सामाजिक दृष्ट्या जर बघितलं तर ती मागास आहेत म्हणून त्यांना आरक्षण दिले. आणि बाकीचा जो तबका आहे आता तो असं म्हणतो की आरक्षणामुळे या लोकांची प्रगती होते, त्यामुळे सर्वांनाच आता आरक्षणाची गरज पडली असं दिसतंय. त्यामुळे मग मोर्चे आंदोलनं चालू झालेत आणि प्रत्येक जण आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणतोय. याचा अर्थ त्यांना असं वाटतं एस सी आणि एस टीची जी काही प्रगती झाली ती केवळ आणि केवळ आरक्षणामुळे झाली असं त्यांचं मत आहे. आणि मित्रांनो, त्यामुळं बाकीचं काय झालंय तर जी मंडळी आता एस सी कॅटेगरीमध्ये असतील, एस टीमध्ये असतील, याच्या या निकालामुळे या मंडळींना जे काही वाटत होतं की आम्हाला एस सी कॅटेगरीमध्ये आम्ही असूनही आम्हाला त्याचा फायदा होत नाही, तर काही लोक फायदा घेतात कारण त्यांचं शिक्षण होतंय, शिक्षणामुळे त्यांना नोकरी मिळते आणि नोकरीमुळे त्यांची प्रगती होते. आणि मग जर काही मंडळी शिक्षणच घेणार नसतील, आणि आपण जर बघितलं तर आता प्रत्येक ठिकाणी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, म्हणजे जो शिकेल तोच टिकेल, जो वाचेल तोच वाचेल अशी परिस्थिती असताना काही तबक्याला जरी आरक्षण दिलं गेले बाबासाहेबांनी घटनेच्या तरतुदीनुसार, तरी सुद्धा तो तबका जर शिक्षणच घेणार नसेल, शिक्षणाच्या बाहेरच राहणार असेल, त्या परिघाच्या बाहेर राहणार असेल, तर त्याला आरक्षण कसं मिळणार आहे? आणि मग अशी मंडळींना सरकार पुढं करतंय आणि त्यांना आम्हाला आरक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी करायला लावतंय, हे संशय घ्यायला जागा आहे मित्रांनो. आणि मी असं का म्हणतोय, तुम्हाला असं वाटेल की मी असं का म्हणतोय, मित्रांनो एक व्हिडिओ जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला तो व्हिडिओ बघा,
प्रधानमंत्री पंडित नेहरू जी द्वारा उस समय के देश के मुख्यमंत्रियों को लिखी गई चिट्ठी है, ऑन रिकॉर्ड है. मैं अनुवाद पढ़ता हूं. मैं किसी भी आरक्षण को पसंद नहीं करता और खासकर नौकरी में आरक्षण तो कतई नहीं. मैं ऐसे किसी भी कदम के खिलाफ हूं जो अकुशलता को बढ़ावा दे, जो दोयम दर्जे की तरफ ले जाए. ये पंडित नेहरू ने मुख्यमंत्रियों को लिखी हुई चिट्ठी है.
बघितलात? या ठिकाणी जे भारत देशाचे पंतप्रधान आहेत, आता यांचं शिक्षण किती काय याच्यावर खूप मोठी चर्चा झालेली आहे, त्यांच्या डिग्र्यावर मोठा संशय आहे. ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या, यांच्या दृष्टीनं जर बघितलं तर शिक्षणाची गरजच नाहीये. आणि त्यांनी जे केलंय किंवा तो इतिहास घडवलाय तो जर बघितला तर खरोखर आहे शिक्षणाची गरज नाहीये. पंतप्रधान होण्यासाठी शिक्षण असावंच असं नाही.
हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. मित्रांनो, इकडं जर त्यांनी बघितलं तर त्यांनी असं सांगितलंय की नेहरूंच्या तोंडी हे वाक्य होतं, म्हणजे नेहरू असं म्हटले आणि आत्ता हे पंतप्रधान बोलतायत. म्हणजे एखादी गोष्ट मित्रांनो, उदाहरण म्हणून सांगतो, मला जर हा व्हिडिओ बनवायचा होता आरक्षणामध्ये आरक्षण, तर मी त्यासाठी सगळी माहिती काढली, जे जे मला सपोर्टिव्ह आहे ते गोळा केलं आणि मला ते बोलायचंय, म्हणजे माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली मला हे बोलायचंय म्हणून मी ते सगळं गोळा केलं. तसं पंतप्रधानांनी नेहरूंनी कधी काळी ते बोललेलं असेल, ते आत्ता त्यांनाच बोलायचं होतं, परंतु कुणाच्या तरी तोंडी घालायचे, कुणाच्या तरी तोंडातून बोलायचे म्हणून त्यांनी हे असेंब्लीमध्ये बोललेले. याचा अर्थ काय होतो स्पष्ट, सरकार जे चालतंय भारतीय जनता पार्टीचं आणि त्याला आर एस एस सपोर्ट करते, हे आरक्षणाच्या विरोधी आहेत आणि आरक्षण कोणालाच द्यायचं नाही हे यांना मान्य आहे, परंतु घटनेची तरतूद असल्यामुळं ते काही करू शकत नाहीत आणि म्हणून असे फंडे निर्माण करतायत. एस सीच्या माणसाला एस टीच्या विरोधात उभं करतायत, एस टीच्या माणसाला एस टीच्या विरोधात उभं करतायत, ओबीसीच्या माणसाला ओबीसीच्या विरोधात उभं करायचं आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये झुंड लावायची. कारण आरक्षणाच्या निमित्ताने का होईना एस सीचा माणूस, एस टीचा माणूस, ओबीसीचा माणूस रस्त्यावर उतरत असेल आणि त्यांच्या संख्येप्रमाणे जर बघितलं तर मग सरकार घाबरते, कारण सरकार कधीही पलटी करायची ताकद या लोकांमध्ये. म्हणून यांच्या यांच्यामध्ये भांडणं लावायची, यांच्या यांच्यामध्ये एकदा झुंज लागली की ही लोक आपलं सरकार चालवायला किंवा सरकार व्यवस्थितपणे स्थापन करायला मोकळी होत आहेत. मित्रांनो, हा इरादा आहे यांचा. बर, आरक्षण जे आहे हे आरक्षण फक्त काही लोकांना मिळाले, त्यांची प्रगती झाली, तर बाबासाहेबांनी ज्या ज्या उद्देशाने हे आरक्षण दिलं तो उद्देश बाबासाहेबांचा सफल झालाय का? तर बिलकुल झालेला नाहीये. कारण जर तुम्ही बघितलं तर लक्षात घ्या, शैक्षणिक संस्था ज्या सरकारी आहेत, सामाजिक म्हणजे नोकरीच्या ज्या संस्था आहेत, याच्यामध्ये जो काही आरक्षण दिलंय S C, S T, O B C लोकांना, ही लोक तिथपर्यंत पोहोचली आहेत का? तुम्हाला उदाहरण देतो. जर समजा शाळा असेल, त्याच्यामध्ये एस सीचा माणूस, एस टीचा माणूस टाकलाय, कॉलेज असेल तिथं टाकलाय, समजा जजच्या ठिकाणी गेलाय का? दुसरी गोष्ट, आपलं इलेक्शन कमिशन आहे तिथे गेलाय का? C D E B C B I G आहे चालतंय ही सं याच्यामध्ये गेलाय का? म्हणजे शासनाच्या विविध ज्या संस्था आहेत याच्यामध्ये किंवा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षणाचा फायदा ह्या एस सी, एस टी, ओबीसींना आजपर्यंत मिळालाय का? अजिबात मिळालेला नाही. आणि तरच आरक्षणामध्येच आरक्षण निर्माण करायचे, म्हणजे एस सी एस सीच्या माणसांमध्ये आता उपवर्गीकरण करायचे, म्हणजे त्यामध्ये जे काही एकोणसाठ जाती आहेत त्यांना जर आरक्षण द्यायचं ठरलं आणि जर समजा यामधल्या ज्या जाती आहेत त्या एस सी कॅटेगरीमधले म्हणजे एकाच कॅटेगरीमध्ये येणारी लोक जर एकमेकाशी कॉम्पिटिशन करू शकणार नसतील तर त्यांचं भवितव्य अंधारमय आहे असं म्हणावं लागेल. कारण मित्रांनो सांगतो तुम्हाला, ते त्यांच्याच जातीच्या किंवा बाबासाहेबांनी ज्या एकोणसाठ जाती दिल्या ती लोक समवेत किंवा एकाच लेवलची आहेत म्हणून बाबासाहेबांनी एकत्र टाकले त्यांना, की ती शैक्षणिकदृष्ट्याही मागास होती, सामाजिकदृष्ट्याही मागास होती, त्यांनी प्रगती करावी म्हणून टाकले. परंतु ती त्यांच्याशी कॉम्पिटिशन न करता जर ते म्हणत असतील की आम्हाला उपवर्गीकरण करून द्या आणि आत्ता शासनाने म्हटलंय किंवा न्यायालयाने म्हटलंय तर ते लगेच होणार नाही, ते राज्यांकडे येणार आहे, राज्य त्यावर काय निर्णय घेतील काय हा पुढचा भाग आहे. परंतु मित्रांनो या ठिकाणी एक उदाहरण म्हणून सांगतो, एखाद्या कॉलेज शाळेमध्ये जागा शिल्लक असते, एस सी एस टीची जागा असते, ती भरावीच लागते, हा कायद्यानं बंधन आहे किंवा घटनेची तरतूद आहे म्हणून ह्या शाळा असेल, कॉलेज असेल, युनिव्हर्सिटी ह्या भरतात. आणि जर तशी तरतूद नसती घटनेची किंवा शासनाचं जर बंधन नसतं घटनेचं तर ह्या मंडळींनी त्या जागाच भरल्या नसत्या. पाठीमागचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की कॉलेजवर एस सी एस टीचा माणूस भरायचा म्हटलं की त्या संस्था ज्या असतात, संस्थापक असतात, यांच्या जीवावर येतं. मग ते काय करतात, ते एक नियम आहे त्याच्यामध्ये, पहिले एक वर्ष इंटरव्ह्यू घेणार, नाही मिळाला, दुसऱ्या वर्षी इंटरव्ह्यू घेणार, नाही मिळाला, तिसऱ्या वर्षी इंटरव्ह्यू घेणार, आम्हाला माणूस एस सी एस टीचा ओके माणूस किंवा चांगला सुशिक्षित माणूस कॉलेजमध्ये शिकवायला मुलांना मिळत नाही. मग ती तीन वर्षे इंटरव्ह्यू घेऊन जर मिळत नसेल तर ती जागा ओपनला निर्माण होते. मग त्या ठिकाणी ओपनला मात्र संस्थापकाला पटकन क्षणामध्ये माणूस मिळतो, कारण ओपनची माणसं सगळ्यात हुशार, एस सी एस टी ओबीसीची माणसं बिंडोक असतात, कळत नसतं असं म्हणू किंवा ते शिक्षण घेतलेली नस असं म्हणायला हरकत नाही. परंतु मित्रांनो ही माणसं सुशिक्षित त्यांच्या दृष्टीने नसतात. आणि मग इकडे जर बघितलं तर असं लक्षात आलं युनिव्हर्सिटीच्या किंवा नॅकच्या लक्षात आलं की आपण जे काही युनिव्हर्सिटींना हे कॉलेजांना ज्या सवलती देतोय, एस सी एस टीच्या जागा जर बघितल्या ओबीसीच्या तर इकडं लिस्ट लागते, पीएच डी करणारी माणसं आपल्याकडे अवेलेबल आहेत, परंतु कॉलेज ज्यावेळेस इंटरव्ह्यू घेतं त्या इंटरव्ह्यूमध्ये पीएच डीचा माणूस फेल होतो, कारण इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेणारी बसलेली माणसं त्यांचं शिक्षण पीएच डीपेक्षा कमी असतं आणि ती माणसं त्याला फेल करतात. आणि मग युनिव्हर्सिटीने किंवा युजीसीनी असा नियम केला की तुमचं पगारच आम्ही थांबवतो जोपर्यंत एस सी एस टीच्या जागा भरल्या जात नाहीत. आणि मग नाईविलाज असतो त्या जागा भरल्या गेल्या आणि तिथून पुढं युनिव्हर्सिटीने सुद्धा असं सांगितलं की आता कॉलेजांनी त्या जागा भरू नका, आम्ही एस सी एस टी ओबीसीचे जे लोक आहेत ते तुम्हाला जेवढे नॉलेजेबल किंवा जेवढे सुशिक्षित पाहिजेत, जेवढे ज्ञान असणारे पाहिजे ते आम्ही सिलेक्ट करून तुम्हाला देतो, म्हणजे तुम्हाला त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायची गरज पडणार नाही. हे मित्रांनो तुम्हाला उदाहरण मी दिलंय. आणि असं जर झालं तर मग एस सी मध्ये उपवर्गीकरण केलं आणि मग ती जागा जर त्याच उपवर्गातला माणूस जर त्या कॅटेगरीमध्ये बसत नसेल आणि ती कॅटेगरी ठरवायचा अधिकार सुद्धा शासनाचाच आहे, आणि मग जर शासनाने ती कॅटेगरी ठरवली, तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा बसत नसाल तर मग ती जागा ओपनला जाणार असेल तर त्याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे? मग तुमच्या तो एस सी कॅटेगरीचा जो भाऊ आहे त्याला त्याचा काय फायदा होणार आहे? आणि मग त्यावेळेस आता तुमच्या मनात नंतर कोणता विचार असणार आहे? परंतु मित्रांनो या ठिकाणी असं दिसतंय की ज्या त्या कॅटेगरीमधल्या माणसाच्या तोंडून हे बोलायचं आणि तो प्रश्न उपस्थित करायचा, आणि मग आता जे काही सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय याच्यावर तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचिका येणारच आहे. आणि त्याच पद्धतीनं सगळ्या ज्या काही शासकीय संस्था आहेत याच्यामध्ये जागा भरल्या जातात का? चंद्रशेखर आझाद जे याच वर्षी खासदार झाले भीम आर्मीचे, ते काय म्हणतायत तुम्ही ऐका त्यांचा व्हिडिओ.
कोर्ट में बैठे जज भी एस सी के लिए ऐसे सोचते हैं, क्या उनके जीवन जिस तरह वो जीते हैं, क्या उनका प्रभाव उनके ऊपर है, क्या उनके दर्द को समझते हैं? ये सब चीजें समझने की है। तो मैं चाहता हूँ वर्गीकरण की शुरुआत अगर हो तो माननीय सर्वोच्च न्यायालय से हो, क्योंकि वहां नहीं हुआ अभी तक। तो वहां इसलिए नहीं हुआ है कि दो ढाई सौ परिवार ही जो जानकारी में वही लोग, उनका बेटा, पोता, भतीजा, तमाम लोग वहीं जज बनते रहते हैं। तो मैं चाहता हूँ ना सबसे पहले All India Judicial Service Commission आए और चलो S C S T O B C के लोगों को तो आप नहीं घुसने दे रहे हो भाई वहाँ, ठीक है, सरकार की मंशा आपकी मंशा, लेकिन कम से कम सामान्य जाति के जो बच्चे हैं, जिनमें योग्यता है, जिनमें चरित्र है, जिन जातियों में, उनको भी तो अवसर मिलना चाहिए, उनको तो नहीं दे रहे। तो मैं अभी इसको स्टडी करूंगा, इस फैसले को देने वाले एस सी एस टी के जो जजेस थे उसमें एस सी एस टी कितने, यही पता लग जाएगा कि कितना जो है एफर्मेटिव एक्शन और कितना जो है स्टेटस बढ़ा है और कितने मौके मिले, यही पता लगेगा। अभी तो बात सुप्रीम कोर्ट को करनी चाहिए कि क्या सेंट्रल सेक्रेटरीट में कितने S C S T O B C के लोग हैं, या जो जुडिशरी में जो है S C S T O B C कितने लोग हैं, साथ साथ जो है जो यूनिवर्सिटी के चांसलर बनते हैं, राज्यपाल बनते हैं, उनमें एस सी एस टी कितने लोग हैं, तमाम जो चीजें हैं, जो क्लास वन है उसमें एस सी एस टी कितने लोग बैठे हैं, इस पर भी जरा बात होनी चाहिए। ई डी का, सी बी आई का, इनकम टैक्स के जो हेड है उनमें एस सी एस टी कितने लोग हैं, बहुत सब चीजें हैं।
ऐकलं? ते काय म्हणतायत, सगळ्या संस्थांमध्ये सरकारी एस सी एस टी ओबीसीचे लोक आहेत का? अजूनही नाही आहेत. तर मग आरक्षणामध्ये आरक्षण कसं निर्माण करायचे? अजून ते जी संकल्पना होती आरक्षणाची ती पूर्णच झाली नाही तरच आरक्षणामध्ये आरक्षण निर्माण करायचा प्रश्न चाललाय आणि याच्यावर खूप मोठ्या पिटिशन किंवा याचिका दाखल होतीलच. मित्रांनो हे जर बघितलं तर दुसरं एक उदाहरण देतो की शासनाच्या मनातच नाहीये द्यायचं आरक्षण किंवा जी शैक्षणिक सवलत आहे ती सुद्धा द्यायची नाहीये.
हे मी म्हणतोय नाही, हा व्हिडिओ ऐका.
हा व्हिडिओ रिझर्व्ह कॅटेगरीमधून शिक्षण घेणाऱ्या प्रत्येकासाठी आहे. महाराष्ट्र विधिमंडळाने एक नवीन बिल पास केलेलं आहे, जे बिल आपल्या सगळ्यांसाठी घातक आहे. ते या अर्थाने की या बिलमध्ये असं सांगितलेलं आहे की इथून पुढे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये कुठल्याही प्रकारचं reservation S C, S T, O B C असो किंवा ई डब्ल्यू एस असो, यांना रिझर्वेशन मिळणार नाही, कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळणार नाही, कुठल्याही प्रकारची फ्रीशिप किंवा फीज रिएम्बर्समेंट मिळणार नाही, असं या बिलमध्ये सांगितलेलं आहे. आणि या बिलाची चर्चा मुद्दामून कुठल्याही मीडियावर होऊ नये अशी ही काळजी सरकार घेत आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्या लोकांनी याच्याबाबत जागरूक झालं पाहिजे. कालच आमदार कपिल पाटील यांनी सभा घेऊन असं सांगितलेलं आहे की हे बिल इतकं घातक आहे की सगळ्या विद्यार्थ्यांनी या बिलाची होळी केली पाहिजे, कारण हे बिल गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या पोटावर पाय देणारं बिल आहे. आणि याच्या आधी प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये रिझर्वेशनची तरतूद होती, जी की आता इथून पुढे नसणार आहे. या बिलाचा आपण जोरदार विरोध केलाच पाहिजे.
ऐकला की शासनाने तो जी आर काढते आणि जी आर काढून तो गपचिप ठेवतोय, लोकांपर्यंत पोहोचूच देत नाहीये. आणि लोक आपली महाराष्ट्रातली म्हणा की शांत आहेत, त्यांना काही देणं घेणं नाही, कारण शिक्षण शिक्षण घेण्याची गरज नाही त्यांना असं वाटतंय. आणि मग पुन्हा असं म्हणतायत की प्रगती आमची होत नाही. मित्रांनो, हे सर्व जर बघितलं तर मग आपल्या लक्षात असं येतं की हे शासन असं का करतंय आणि शासनाच्या डोक्यामध्ये नेमकं आहे काय? शासनाला काय वाटतंय किंवा लोकांना काय वाटतंय की आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम आहे का? तर बिलकुल नाहीये. आणि शासन जर आपलाच निर्णय जर बदलत असेल तर मग आता नेमकं काय ठरवायचंय? कारण शासन आज एक निकाल देईल, पुन्हा उद्या दुसरा निकाल देईल, मग शासनाच्या त्या नियमाचं त्या लॉचं करायचं काय? यामध्ये मोठी संदिग्धता किंवा मोठी शंका घ्यायला वाव आहे. म्हणजे सरकार प्रेरित तर हे सर्व नाही ना? आणि मित्रांनो, या ठिकाणी असंही वाटतंय की जर समजा जर समजा आडात पाणीच नाहीये आणि सगळी मंडळी सगळ्या मंडळींच्या हातामध्ये पोरे दिलेत पाणी काढा म्हणून, असं या आरक्षणाची पद्धत झाली. ज्या शासकीय संस्था असतील त्याच्यामध्ये आरक्षणाचा फायदा होतो पण खाजगी याच्यामध्ये होत नाही. आणि सर्व शासकीय ज्या काही संस्था आहेत शासन सगळ्या प्रायव्हेट करते, म्हणजे ज्या ठिकाणी आरक्षण होतं ते सरकार थांबवतंय, थोडक्यात ते आरक्षण नष्ट करते आणि लोकांना त्यांच्या त्यांच्या म्हणजे झुंज लावतंय की तुम्हाला आम्ही उपवर्गीकरण करून देतोय, ती मंडळी खुश. पण पहिलं हे बघा मित्रांनो, एस सी एस टी लोकांनो हे बघा की तुम्हाला जे आरक्षण दिलंय ते आरक्षण प्रत्येक संस्थेमध्ये भरलं जातंय का?
प्रत्येक संस्थेमध्ये तेवढ्या आरक्षणाची जी काही मर्यादा आहे ती पूर्ण केली जाते का, तेवढं आरक्षण त्या ठिकाणी आहे का, दिलं जाते का, हे पहिलं बघा. आरक्षण संपवत चाललेत, शासकीय संस्था संपवत चालल्यात आणि इकडे मात्र आरक्षणासाठी भांडणं लागतायत. म्हणजे आडातच पाणी नाही आणि तुमच्या हातात पोहरे दिलेत, घ्या उपवर्गीकरण करून आणि आरक्षण तुम्हाला द्या, पण तुम्ही नोकरीला कुठे जाणार आहात? शिक्षण आज महाग करून ठेवलंय. शैक्षणिक ज्या संस्था आहेत त्या सगळ्या प्रायव्हेट करायचं चाललंय, म्हणजे पैसे दिल्याशिवाय तुम्हाला तिथं शिक्षण घेता येणार नाही आणि मग तुम्ही शिक्षणच घेऊ शकले नाही तर तुम्ही नोकरीला कसे जाणार, म्हणजे आरक्षणाचा फायदा कसा घेणार? याचं दुसरंही असं म्हणता येईल मित्रांनो की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी आपल्याकडे म्हण होती, पण मी त्यामध्ये चेंज करतोय. आंधळं दळतंय आणि जातच पीठ खातंय, म्हणजे जी काही धान्य टाकायचंय आणि ते बाहेर पीठ येणार आहे, एस सी एस टी ओबीसीला त्याचा फायदा होणार आहे, त्या जात्यातून पीठच बाहेर येत नाही आणि ज्या काही सोयी सवलती आहेत त्या जात्यामध्ये धान्याच्या रूपाने टाकले जातात, त्या सर्वच्या सर्व शासनच गडप करतंय अशी अवस्था निर्माण झाली. आणि इथे मात्र आमच्या आमच्यामध्येच, म्हणजे एस सीचा माणूस एस टीच्या विरोधात, एस टीचा माणूस एस टीच्या विरोधात, ओबीसीचा माणूस ओबीसीच्या विरोधात उभं करतंय आणि शासन आरक्षणामध्ये आरक्षण गोंधळ करते किंवा आरक्षणामध्ये आरक्षण हे सांगून त्यांच्या त्यांच्यामध्येच भांडणं लावायचा प्रयत्न करतंय आणि आपली पोळी किंवा आपला जो मनसुबा आहे तो साध्य करायचा प्रयत्न करते, मला असंच वाटतंय. आणि म्हणून मित्रांनो मी आज असं म्हटलं होतं की आरक्षणामध्ये आरक्षण, आणि हे सर्व एस सी एस टी ओबीसीच्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही जर एकमेकात भांडत बसलात तर उद्या आरक्षण कोणाचंच राहणार नाही, कारण सर्व प्रायव्हेटायझेशन होतंय, सर्व खाजगीकरण होतंय आणि त्यावेळेस आरक्षणच नसेल. मग घटनेमध्ये आरक्षण जरी असलं तरी संस्थाच सरकारी नसतील तर तुम्हाला प्रायव्हेटायझेशनमध्ये आरक्षण कसं मिळणार आहे? त्यामुळं हा धोका ओळखून आरक्षणामध्ये आरक्षण मागण्याचा ज्या काही संस्था असतील, जी काही लोक असतील, ते प्रयत्न जर करत असतील तर ते योग्य की अयोग्य मित्रांनो हे तुम्ही ठरवायचंय. आज एवढंच. माझं मत जर तुम्हाला पटत असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.